प्राधिकरण ज्येष्ठ नागरिक संघाचा तेहतीसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. प्राधिकरण ज्येष्ठ नागरिक संघ निगडी यांचा तेहतीसावा वर्धापन दिन शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी तारांगण सिंधुनगर प्राधिकरण येथे मोठ्या उत्साहात साजरा झालाय. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. मेघा साहिल यांच्या श्री समर्थ ग्रुप ऑफ चिंचवड या ग्रुपने आठवणींची पेटी असा बहारदार नृत्यांचा कार्यक्रम सादर केला आणि सर्व रसिक प्रेक्षकांनी त्याला भरभरून दाद दिली. संघाच्या अध्यक्षा सौ अर्चना वर्टीकर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. या कार्यक्रमाला सौ शैलजा मोरे, सौ शर्मिला बाबर या नगरसेविका आणि अमित गावडे नगरसेवक हे उपस्थित होते. तसेच सौ सरिता साने, श्री बाळा शिंदे देखील उपस्थित होते. प्राधिकरण ज्येष्ठ नागरिक संघाचा दोन हजार चोवीसचा सर्वात मोठा पुरस्कार माजी अध्यक्ष ज्येष्ठ नागरिक संघ श्रीयुत दली दलीचंदजी शिंगवी यांना मिळाला आहे. सोबतच सन्मानपत्र, जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. तसेच प्राधिकरण ज्येष्ठ नागरिक संघासाठी खूप मोलाचे कार्य केले अशा संघाच्या सभासदांपैकी दोन जणांना जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला. त्यांपैकी एक श्री दलीचंद शिंगवी आणि दुसऱ्या भारती फरांदे या दोघांना मानपत्र व जीवनगौरव पुरस्कार देण्यात आलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.